नमस्कार, मी साक्षी अणासने, येस मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. आज आपण मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा आपला एक विशेष भाग आहे, त्यासाठी आपण मुलाखतीसाठी एक विशेष पाहुणे बोलवले आहेत. आज आपल्या सोबत आहेत ते म्हणजे की अशी व्यक्ती जी जिल्हा परिषदेच्या शाळा शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारी, त्यांच्या समस्येसाठी तोडगा काढणारी आणि तसेच त्यांच्यासाठी केलेले अनेक आंदोलनं जे आहेत त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेले आहेत. आता आपण स्वागत करूया संस्थापक राज्य कोषाध्यक्ष Maharashtra राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग माननीय संजय पगार सरांचं. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या सोबत आहे आणि आपण त्यांना बोलतं करूया, त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, शिक्षक संघ सोडून तुम्ही शिक्षक परिषदेकडे कसे वळालात?
शिक्षक संघाकडे ज्या वेळेला मी काम करीत होतो त्यावेळेला शिक्षक संघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष म्हणून मी काम केलं आणि ते काम करीत असताना मला असा अनुभव आला की शिक्षक संघाकडे नेतृत्वासाठी आवश्यक असलेला जे प्रोत्साहन आहे ते मिळेनासं झाल्यामुळे मला शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी की जे अगदी मी निष्प्रभ निष्प्रभपणे असे ते प्रश्न सोडवू शकेल यासाठी मला ही नवीन संघटनेची स्थापना करावी लागली आणि म्हणून मग मी Maharashtra राज्य शिक्षक परिषदेकडे आलो.
सर, आतापर्यंत तुम्ही बरेचसे प्रश्न सोडवलेत आहेत, सोडवणार आहात, परंतु अनेक गावाकडून, ग्रामीण भागातून प्रश्न येत असतात की शिक्षक हा ग्रा जे जिल्हा न्याय हवा तो दोन तास आधी पोहोचला पाहिजे किंवा तिथली जी पटसंख्या आहे ती कमी होत चालली, गुणवत्ता स्थिर आहे, त्याचा कुठलाही स्तर वाढत नाही, असे बरेचसे प्रश्न आहेत. मग त्या प्रश्नांबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया देणार आहात किंवा त्या प्रश्नाकडे तुम्ही लक्ष देणारच आहात, मग त्याबद्दल तुमचं मत काय?
शिक्षण प्रक्रियेमध्ये शिक्षक हा फार महत्त्वाचा घटक आहे आणि विद्यार्थी कल्याणाच्या दृष्टीने अगोदर शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर योग्य तोडगा काढणं फार गरजेचं असतं. आमची जी शिक्षक संघटना आहे ही शिक्षकांच्या या विविध प्रश्नांवरती आंदोलनं करून आणखी सरकार दरबारी अर्ज वगैरे करून त्यावरती अधिकाधिक त्यांना जे रिलीफ मिळणं आवश्यक आहे ते मिळवून देण्याचा प्रयत्न करीत असते.
सर, या परिषदेत साधारणतः किती सदस्य आहे आता? सदस्य
संपूर्ण nashik जिल्ह्यामध्ये साधारणतः सातशे सदस्य आहेत.
सर, जिल्ह्यात आणि राज्यात किती सभासद संख्या सध्या आहे?
Maharashtra राज्य शिक्षक परिषदेच्या प्राथमिक विभागाची आता जिल्ह्यामध्ये स्थापनेच्या वेळेला जी सातशेची संख्या होती ती आता अडीच हजारापर्यंत पोहोचलेली आहे आणि संपूर्ण राज्यभर शिक्षक परिषदेची साधारणतः सत्तर हजारापेक्षा जास्त सभासद आहे.
अ, सर, शिक्षण अ, तुमची प- परिषद आहे, त्यात खूप कोणकोणते असे प्रलंबित प्रश्न, जटिल प्रश्न आहेत ते तुम्ही अ, सॉल् अ, सोडवत असाल?
शिक्षक परिषदेने आतापर्यंत गेल्या पाच सात वर्षामध्ये अनेक आंदोलनं घडून अनेक प्रश्न शिक्षकांचे सोडवलेले आहेत. त्यामध्ये शिक्षकांच्या आपशी बदल्यांच्या संदर्भाचा मुद्दा असेल, शिक्षकांमध्ये जे अपंग प्रमाणपत्र ज्यांनी बोगस घेतलेलं होतं अशा शिक्षकांचा प्रश्न असेल. याबरोबरच आत्ता आत्ता आम्ही शिक्षकांना जी निवड श्रेणी दिली जावी त्या संदर्भाचा प्रश्न असेल. इतकेच काय, पण समायोजनाच्या संदर्भाचे प्रश्न असतील, विद्यार्थी कल्याणासंदर्भाचे प्रश्न असतील, जिल्हा परिषदेकडून प्राथमिक शाळांना मिळणारा जी निधी असेल त्या निधींचे प्रश्न असतील, हे सर्वचे सर्व जे प्रश्न आहेत हे प्रश्न आतापर्यंत शिक्षक परिषदेनं आंदोलनाच्या स्वरूपात आंदोलन करून आणि इतर मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, सर, कुठलेही पर प्रश्न असतील साधारणतः, पण त्या प्रश्नाचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही कुठल्या अ, मार्गाचा अवलंब करता किंवा कुठले अ, पद्धती वापरल्या जातात?
प्रथमतः जो जी समस्या असेल शिक्षकांच्या संदर्भाची, त्या समस्येसाठी प्रथमतः त्याचा एक विशिष्ट काळापर्यंत अभ्यास केला जातो. त्या अभ्यास करीत असताना त्या संदर्भाचे शासनाने पारित केलेले जे जे शासन निर्णय असतील, याबरोबरच शासनाची जे परिपत्रक असतील आणि त्याला अनुषंगून जिल्हा परिषदेनं जे जे पत्र पारित केलेले असतील त्याचा बारकाईने अभ्यास केला जातो. तो अभ्यास केल्यानंतर ती जी समस्या प्रलंबित असेल त्यासाठी आवश्यक काय काय करावं लागेल यासाठी खास प्रयत्न तिथून पुढे सुरू होतात. त्या प्रयत्नांमध्ये अर्ध फाटे देणे, निवेदन देणे, निवेदन दिल्यानंतर त्या विशिष्ट कालावधीमध्ये जर त्या अधिकाऱ्यांनी सदरचं प्रश्न निकाली काढला नाही तर आंदोलनाचा इशारा देणे. शिक्षक परिषदेने एक काळ असाही होता की त्या काळात शिक्षक परिषदेनं दहा दिवसाचं आमरण उपोषण सुद्धा केलं होतं आणि याबरोबरच धरणे आंदोलन, घंटानाद आंदोलन किंवा इतर आंदोलन वगैरे करून शिक्षक परिषद अशा पद्धतीने शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करते. शिक्षक परिषद फक्त इथपर्यंतच थांबत नाही, तर उद्या जर तसा प्रश्न उद्भवला की त्यासाठी काही कायदा कायदेशीर सल्ला घेण्याची गरज आहे आणि न्यायालयात जाऊन रिट पिटिशन करण्याची गरज असेल किंवा न्यायालयीन लढाई लढण्याची वेळ आलेली असेल तर शिक्षक परिषद तेही करते, तिथपर्यंत जाते. शिक्षक परिषदेने आतापर्यंत विविध रिट पिटिशन करून त्या पद्धतीचे निकाल शिक्षकांपर्यंत आणून शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिक्षक परिषद फक्त विद्यार्थी फक्त शिक्षकांसाठीच प्रयत्न करत नाही, तर ती विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्राधान्यक्रमाने अनेक आंदोलनं घडवून आणत असते.
अ, सर, तुम्ही आता हा जो लढा हाती घेतलेला आहे त्यात तुम्ही आता जो उल्लेख केला होता की अ, एक श्रेणी दिली जाते, निवडक श्रेणी दिली जाते शिक्षकांना, तर ती नि- निवडक श्रेणी म्हणजे नक्की काय?
शिक्षकांसाठी प्रमोशन हा जो प्रकार दुर्मिळ असतो, म्हणजे शिक्षकांची संख्या इतकी मोठ्या प्रमाणावर आहे की इतर कार्यालयांमध्ये शिक्षकांना शिक्षकांसारखे इतर जे कर्मचारी काम करतात त्यांना विविध पदांवरती प्रमोशन मिळत असतं, म्हणजे पदोन्नती मिळत असते. एखाद्या ऑफिसमध्ये एखादा कारकून जर कारकून म्हणून काम करीत असेल तर तो अव्वल कारकून आणि पुढे जाऊन त्या ऑफिसचा ओ एस या पदापर्यंत तो पोहोचू शकतो. तसंच महसूल विभागातही अशा विविध पदोन्नती होऊ शकतात, परंतु शिक्षकांच्या बाबत अशा स्वरूपाच्या पदोन्नत्या होणं दुरापास्त होतं, कारण शिक्षकांची संख्या जास्त आहे. मग शिक्षकांच्या या पदोन्नत्यांच्या बाबत जरी त्याची पद पदोन्नती झाली नाही, त्याने स्वतः ती त्याचं जे काम आहे शिक्षकाचं तेच त्याने पुढे तो कायम जरी करीत राहिला तरी एका विशिष्ट वर्षानंतर त्याला पदोन्नतीचं वेतन मिळायला हवं. यासाठी भारत सरकारने एक आयोग नेमला होता चट्टोपाध्याय यांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्यांनी अशा पद्धतीनुसार बारा वर्ष आणि चोवीस वर्षात शिक्षकांना श्रेण्या द्याव्यात या संदर्भाची शिफारस केलेली आहे. त्यामध्ये बाराव्या वर्षी वरिष्ठ श्रेणी दिली जाते आणि चोवीसाव्या वर्षी ही निवड श्रेणी दिली जाते. ती जी श्रेणी आहे निवड श्रेणी, त्यासाठीचे विविध निकष आहेत. त्या निकष एकदा त्या शिक्षकांनी जर पार केले तर त्याला ती दिली जावी. एकूण जे शिक्षक कार्यरत आहेत त्या कार्यरत शिक्षकांपैकी ज्यांना वरिष्ठ श्रेणी मिळालेली आहे त्या वरिष्ठ श्रेणी मिळालेल्या शिक्षकांच्या वीस टक्के शिक्षकांना ही निवड श्रेणी द्यावी असा निकष आहे.
आतापर्यंत साधारणतः किती अ, शिक्षकांना याचा लाभ मिळाला किंवा किती लाभार्थी शिक्षक आहे?
आतापर्यंत किती शिक्षकांना याचा लाभ मिळाला हा एक वेगळा प्रश्न असेल आणि किती शिक्षकांना याचा आता लाभ मिळेल हा एक वेगळा प्रश्न असेल.
हं.
आतापर्यंत किती शिक्षकांना लाभ मिळाला असा जर तुम्ही प्रश्न विचारला तर गेल्या अनेक वर्षामध्ये जिल्हा परिषदेने सदरची श्रेणी ही शिक्षकांना दिलेलीच नाही. फार पूर्वी म्हणजे दोन हजार अकराच्या पूर्वी काही शिक्षकांना अगदी जे दोन तीनशे शिक्षक असतील त्यांना ती श्रेणी दिलेली होती. तदनंतर केवळ दप्तर दिरंगाईमुळे आतापर्यंत ती श्रेणी शिक्षकांपासून वंचित राहिली आणि कोणालाही ती गेल्या दोन हजार अकरा पासून आतापर्यंत कोणत्याही शिक्षकाला ती श्रेणी देण्यात आलेली नाही. गेल्या बारा तेरा वर्षात श्रेणी प्रलंबित आहे.
सर, निवडक जी श्रेणी आहे त्याबरोबर जे प्रश्न आहेत ते प्रलंबित राहण्याचे कुठले कारण आहेत?
निवड श्रेणी प्रलंबित राहण्याचं सर्वात महत्त्वाचं प्रमुख कारण म्हणजे प्रशासनाचं असलेली दप्तर दिरंगाई. सदरच्या शिक्षकांचे प्रस्ताव जे आहेत ते प्रस्ताव हे तालुक्यावरून संकलित करायला हवेत. संकलित केल्यानंतर सदरचे प्रस्ताव हे जिल्ह्यापर्यंत पोहोचवायला हवेत. तिथं त्यांच्या सेवाज्येष्ठतेप्रमाणे याद्या तयार व्हायला हव्यात आणि नंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांपैकी वरिष्ठ श्रेणी मिळालेल्या शिक्षकांपैकी वीस टक्के लोकांना ती श्रेणी देणं अपेक्षित असताना असे कोणत्याही पद्धतीची कारवाई जिल्हा परिषदेला होत नसल्यामुळे आतापर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून सदरची श्रेणी ही शिक्षकांना दिलीच गेली नाही, ती प्रलंबितच राहिली.
सर, नक्कीच तुम्ही आता संपूर्ण माहिती दिली, पण निवडक श्रेणी ही त्याचा लाभ मिळावा त्यासाठी शिक्षक परिषदेने कुठले कुठले प्रयत्न केले?
निवड श्रेणी ही शिक्षकांना मिळावी यासाठी शिक्षक परिषदेनं गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये कोणत्याच संघटनेनं किंवा कोणीही प्रयत्न केले नाही इतके प्रदीर्घ प्रयत्न आता सध्या केलेत. त्यामध्ये शिक्षक परिषदेनं सर्वात प्रथम जिल्हा परिषदेला सदरची श्रेणी देण्यासाठी जे प्रस्ताव जमा करावे यासाठीचे जे पत्र अपेक्षित होते ते शिक्षणाधिकाऱ्यांना भेटून पत्र काढून घेतले. ते प्रत्येक गटापर्यंत म्हणजे प्रत्येक तालुक्यापर्यंत गट शिक्षण अधिकाऱ्यांना पोहोचून शिक्षक परिषदेच्या विविध ठिकाणच्या जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी मदत करून त्या याद्यांसहित इतिवृत्तासहित ते प्रस्ताव जिल्ह्यापर्यंत पोहोचवले गेले. आणि जिल्ह्याला पोहोचवल्यानंतर केवळ नुसतं आंदोलन करून अधिकाऱ्यांना सांगून असे पत्र काढून फक्त प्रस्तावच जिल्ह्यापर्यंत पोहोचले नाही, तर त्या प्रस्तावांची छाननी करून त्याचा डाटा एंट्री करण्यापर्यंत अगदी सूक्ष्म काम ज्याला आपण म्हणतो ते सगळं काम शिक्षक परिषदेच्या हे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि तदनंतर त्याचा जो पुढील पाठपुरावा आहे तो पाठपुरावा सुद्धा आतापर्यंत आम्ही ते करीत आहोत.
सर, ही निवडक श्रेणीचा जो लाभ आहे तो nashik जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष शिक्षकांपर्यंत किती दिवसात पोहोचणार आहे?
आता साधारणतः बऱ्याच दिवसापासून हे आंदोलन दोन हजार डिसेंबर दोन हजार बावीस पासून आपण अगदी त्या अगोदरच आम्ही अर्ज वगैरे दिलेले होते. म्हणजे फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून आपण हे सगळं देत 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 म्हणजे विविध जे काही आंदोलनाचे पत्र आहेत, निवेदन आहेत ते देऊन प्रत्यक्ष आंदोलन सुद्धा आम्ही केली वारंवार आणि ते काम आपण आता अगदी शेवटच्या टप्प्यात आणलंय. आमचे जे विविध तालुक्यामधले जे पदाधिकारी आहेत ते आणि जिल्ह्याचे पदाधिकारी असं एकूण मिळून त्याचा खास असा प्रयत्न करून येत्या साधारणतः पंधरा दिवसामध्ये, येत्या पुढच्या पंधरा दिवसामध्ये अडीच हजार शिक्षकांना nashik जिल्ह्यातील सदरची निवड श्रेणी जी आहे ती निवड श्रेणी मिळणं अपेक्षित आहे.
अ, सर, नि- निवड श्रेणी मंजुरीनंतर शिक्षकांच्या आतापर्यंतच्या वेतनमध्ये अ, काय फरक दिसून येतो तुम्हाला किंवा त्या- त्यावर तुम्ही काय भाष्य करणार?
निवड श्रेणी इतर जे जिल्ह्यामध्ये निवड श्रेणी दिली जाते आहे, अभ्यासासाठी म्हणून जेव्हा ती आकडेवारी मागवली गेली तर शिक्षकांच्या सर्वसाधारण जे वेतन आहे त्या वेतनामध्ये अठराशे रुपयापासून तर पंचवीसशे रुपयापर्यंत असा जो वेतन उन्नती म्हणतो आपण ती होणं अपेक्षित आहे. आणि कित्येक वर्षापासून त्या शिक्षकांना सदरची श्रेणी दिली गेली नसल्याने ज्या तारखेला तो तो व्यक्ती त्याला पात्र ठरत होता, ते शिक्षक त्याला पात्र ठरत होते, त्या तारखेपासून तर आतापर्यंतचा जो त्याच्या वेतनाचा फरक आहे तो सर्व फरक वगैरे लक्षात घेता चांगल्या पद्धतीचा आर्थिक लाभ हा शिक्षकांना त्या, त्यातून मिळणार आहे.
अ, सर, आतापर्यंत तुम्ही अ, जो लढा दिला त्यात तुम्हाला किती अडचणीला सामोरं जावं लागलं किंवा कुठल्या कुठल्या प्रकारच्या अडचणी तुम्हाला अ, भेडसावत होत्या?
कोणतंही आंदोलन करीत असताना कोणत्याही कोणतंही आंदोलन ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला ते आंदोलन करीत असताना त्यामध्ये अन्य अनेक अडचणी येत असतात. याही आंदोलनामध्ये अशा पुष्कळ अडचणी आल्या आहेत की ज्या अडचणी आम्ही पार करीत पुढे गेलो आहोत. ते म्हणजे आम्ही काम करीत असताना ज्या काही आमच्यामध्येच असलेली काही विरोधी संघटना आहेत किंवा जे आमच्या संघटना आहेत त्यांनी श्रेयवादासाठी सदरच्या कामामध्ये यांना इतकं त्या कामास कामासाठी सवलत देऊ नये किंवा यांनी ते काम करीत असताना यांच्या यांना ही माहिती पुरवू नये म्हणूनही अडचणी निर्माण केली. अधिकारी आणि कर्मचारी वर्ग यांनी सुद्धा दप्तर दिरंगाई करून कितीतरी दिवस म्हणजे आता जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून सदरचा प्रश्न जो आहे तो प्रलंबित ठेवला, परंतु तरी सुद्धा आमच्या कार्याच्या रेटापुढे रे, रेट्यापुढे किंवा आम्ही जे करत करत आहोत त्याच्यापुढे शेवटी जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना आणि जे काही याच्यात अडथळे निर्माण होतील ते सगळे दूर होऊन आता सदरची श्रेणी मिळणं ही सुखद झाली.
अ, सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा की बरेचसे शिक्षक हे अ, ज्यांना गावी रा- राहण्यासाठी अ, म्हणजे म्हटलं जातं किंवा त्यांनी गावी राहावं असं असतं, पण परंतु त्यासाठी एक शासन अ, एक विशेष निधी देतो, परंतु तरीही काही शिक्षक हे शहरात किंवा जिथे त्यांचं कुटुंब असतं तिथे वास्तव करतात. त्याबाबत तुमची भूमिका काय?
याबाबतची माझी भूमिका अतिशय स्पष्ट आहे की शिक्षकाला तुम्ही म्हणता तिथं राहण्याचं, याला मुख्यालय राहणं म्हणतात.
हम्म.
शिक्षकाचं मुख्यालय हे तो जिथं काम करतो, ज्या खेड्यापाड्यावर काम करतो ते त्याचं मुख्यालय आहे. म्हणजे अपेक्षित असं आहे की त्या खेड्यावरती त्या त्या ठिकाणी त्या शिक्षकांनी चोवीस तास तिथं त्याच्या कुटुंबासह राहायला हवं असं अपेक्षित आहे. हे न्यायाला धरून नियमाला धरून बरोबर आहे, परंतु त्याच्यातल्या उणीवा तुम्हाला निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. ज्या समाजामध्ये समाजाने, नेत्यांनी यावरती टीका करणाऱ्या सर्व लोकांनी याच्यावरती अगदी खोलवर असा विचार करायला हवा की ज्या गावावरती स्वतःला राहण्यासाठी त्या गावातील नागरिकांनाच घरे नाही, त्याच्यातले अर्ध्यापेक्षा जास्त लोक हे झोपडी वजा घरात राहत आहेत, जिथं राहणं शक्य राहण्यासाठी भाड्याने खोली जर अपेक्षित असेल तर ती देणं शक्य नाही. अशा खेड्यावरती त्या शिक्षकांनी भाड्याचं घर मिळवणं आणि मग तिथं राहणं, कारण शिक्षकांच्या बदल्या ह्या प्रत्येक तीन तीन वर्षानंतर होणं अपेक्षित आहे. तीन वर्षात झाल्याने तर किमान त्या पाच वर्षात तरी त्या बदल्या होणं अपेक्षित आहे आणि खरोखर त्या पद्धतीने बदल्या पण प्रशासकीय होतात. त्यावेळेला तो ते गाव सोडून दुसरीकडे जात असतो, तो स्वतःचं घर बांधणं शक्य नाही आणि शासन अशा स्वरूपाचं सरकारी निवास सुद्धा त्याला उपलब्ध करून देणं शासनाची ऐपत नाहीये त्या संदर्भात. मग त्याला अशा ठिकाणी राहणं शक्य आहे की ज्या ठिकाणी किमान भाड्यानं घर त्याला मिळू शकेल आणि तो तिथंच राहू शकतो. बरेच शिक्षक आमच्यामधले असे आहेत की जवळचं एखादं मोठं खेडं असेल किंवा तेच खेडं की ज्या ठिकाणी ते नोकरी करतायत तिथं जर त्याला भाड्याने घरं उपलब्ध झाली तर शिक्षक जरूर तिथं राहण्याला पसंतीक्रम देतात, कारण अपडाऊन करण्याने जो त्रास होतो तो पण शिक्षकांचा वाचत असतो. परंतु समाजामध्ये मात्र समाजाला असं वाटतं की हे जाणून बुजून शहरात राहतात आणि हे दिरंगाई करतात. शिक्षक हे कितीही दूर राहत असली तरी शाळेच्या वेळात तिथे पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करतानाच दिसतात आणि त्या शालेय वेळेमध्ये ते बरोबर पूर्णपणे तो वेळ पूर्ण भरून काढण्याचा प्रयत्न करतात. पण त्याबाबत ती आमची स्वतःची भूमिका आहे की जोपर्यंत शासन अशा पद्धतीची सुविधा शाळेच्या आसपास राहण्याची स्वतः जसं पोलीस कर्मचाऱ्यांसाठी तिथं राहण्याची व्यवस्था केली जाते, तशी व्यवस्था पुरवत नाही तोपर्यंत हे कितीही स्वप्न बघितलं तरी ते पूर्ण होणार नाही, ही आमची भूमिका आहे.
अ, इतरही जिल्हे आहेत, nashik व्यतिरिक्त अनेक जिल्ह्यांमध्ये अ, शिक्षकांना याचा लाभ व्हावा यासाठी आपल्या संघटनेकडून कुठले प्रयत्न केले जातात?
वरिष्ठ निवड श्रेणी जी आहे त्या निवड श्रेणीचा लाभ इतर जिल्ह्यांमध्ये व्हावा. आमची संघटना संपूर्ण राज्यभर कार्यरत आहे आणि इथलं जे आंदोलन आहे हे आमचं यशस्वी होते याचा आदर्श घेऊन लवकरच संपूर्ण सर्व जिल्ह्यांमध्ये अशा स्वरूपाचे आंदोलन उभे केले जातील आणि सर्व Maharashtra भर या आंदोलनातून शिक्षकांसाठी आवश्यक असलेली ही जी निवड श्रेणी आहे ती मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. कदाचित समाजामधून असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो की या शिक्षकांना त्यांचं वेतन मिळत असताना ह्या वेतन उन्नत्या किंवा ह्या श्रेण्या किंवा ही पगारवाढ कशासाठी आवश्यक आहे, तर त्यावर त्यावरती मी माझं सुरुवात ज्या वेळेला केली त्यावेळेलाच उत्तर दिलेलं आहे की सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये इतर पदोन्नत्या होतात, तशा पद्धतीच्या पदोन्नत्या कितीही शिक्षण घेतलं तरी शिक्षकाच्या होत नाही. अशा पद्धतीने त्याच्यावर अन्याय होत असल्यामुळं शासनाने नेमलेल्या आयोगानेच त्या शिफारसी केलेल्या वेतन श्रेण्या आहेत त्या त्यांना न देणं हे अन्यायकारक आहे आणि म्हणून या अन्यायाच्या विरुद्ध संपूर्ण Maharashtra भर शिक्षक परिषद आंदोलन करणार आहे.
आताच तुमच्या बोलण्यातून कळतंय की अ, शिक्षकांचे घ- घरा त्यांना त्यांना राहण्यासाठी योग्य जागा नसते किंवा सुविधा नसते, त्यांचं वेतन अ, असतं, असे बरेचसे राज्यस्तरीय प्रश्न असतात. त्या राज्यस्तरीय प्रश्नासाठी तुमची संघटना परिषद काय भूमिका बजावतं?
शिक्षकांसाठी शिक्षकांच्या पुढे अनेक प्रश्न आहेत की जे त्यांच्या जॉब चार्टमध्ये किंवा त्यांचं जे कार्यसूची आहे त्या कार्यसूचीमध्ये काम करण्याला बाधा निर्माण करणारे अनेक घटक आहेत. जोपर्यंत शिक्षकाला स्वायत्तपणे अगदी स्वतंत्रपणे ठरवून दिलेल्या पद्धतीनुसार अध्यापन करता येणार नाही तोपर्यंत Maharashtra राज्यातील विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता सुधारणे शक्य नाही किंवा ती अधिकाधिक सुधारणे शक्य नाही. आणि म्हणून शिक्षकांसाठी आवश्यक असलेले जे जे ज्या ज्या गोष्टी आम्ही आंदोलनात घेऊ इच्छितो किंवा शिक्षकांसाठी ज्या समस्या आहेत त्या समस्यांमध्ये फक्त वेतनाच्या समस्या ही समस्या असू शकते, परंतु याबरोबरच अशैक्षणिक कामे की जी विद्यार्थ्यांशी संबंधित नसलेली कामे शासन आम्हाला देतं ही सर्वात मोठी समस्या आहे.
हो.
अशैक्षणिक कामे म्हणजे कोणती कामे की जी विद्यार्थ्यांशी संबंधित नसतील.
उदाहरणार्थ आमच्याकडे बीएलओचं काम दिलं जातं की जे निवडणूक आयोगाचं काम आहे, ज्यामध्ये गावातील लोक त्यांची मतनोंदणीचे फॉर्म भरण्यासाठी किंवा नवीन मतदार म्हणून नाव नोंदणी करण्यासाठी शिक्षकाकडे येतात. त्यांना माहीत नसतं का आता शिक्षक वर्गावरती शिकवत आहेत आणि ज्या वेळेला सुट्टी होईल त्याच वेळेला आपण गेलं पाहिजे. ते जात नाही त्यावेळेला, ते शिकवण्याच्याच वेळेला जातात, हट्ट धरतात की आताच माझा फॉर्म भरून घ्या कारण मला आता जायचंय, काहीतरी माझं काम आहे, शेतीचं काम आहे. किंवा तो जो कोणी तरुण असेल तो ताबडतोब ते भरून द्यायला म्हणतो. शिक्षकही या याच्याशी कोणती कटकट न म्हणून ते जे त्याचं शिकवणं चालू असतं ते तो बंद करतो आणि ते फॉर्म भरायला जातो. त्यासाठी त्याला पंधरा वीस मिनिट अर्धा तास ते सगळं चालतं त्याचं काम, दिवस दिवसभर सदरची कामं चालतात. त्या संबंधीची जे मिटिंग असतात त्या शाळा शालेय वेळात घेतल्या जातात, त्याच्यातही त्यांचा खूप वेळ जातो. अशैक्षणिक कामांमध्ये फक्त बीएलओचंच काम नव्हे, तर या कामाबरोबर इतरही कामं अशी आहेत, जनगणना असेल, इतर कामं असेल.
जनगणना असेल.
मग आता त्या स्वरूपाचे कायदे पण आलेले आहेत, कोर्टाचे निर्णय आलेले आहेत. सगळ्यात दुर्दैवी जर गोष्ट कोणती असेल आमच्याकडे तर आमच्याकडं नियोजन नसलेले परिपत्रक. नियोजन नसलेले परिपत्रक म्हणजे असे की कोणतंही परिपत्रक घेऊन कोणत्याही पद्धतीचा उपक्रम जो विद्यार्थ्याशी संबंधित असेल किंवा संबंधित नसेल असे उपक्रम ज्या वेळेला आम्हाला राबवण्यासाठी सांगितले जातात त्यावेळेला त्यासाठी तुम्ही कुठून वेळ द्याल त्या वेळाच्या संदर्भाचं कोणतंही नियोजन केलेलं नसतं. वेगवेगळ्या पातळीवरून, जिल्हा परिषद पातळीवरून, शिक्षण संचालनालयाच्या पातळीवरून आणि शासनाच्या पातळीवरून निघणारे हे विविध जी आर आहेत, परिपत्रक आहेत, याला अनुषंगून शिक्षकांनी काम करायला हवं, पण ते कोणत्या वेळेत करायला हवं हे कुठंच सांगितलेलं नसल्यामुळं शिक्षक हा विद्यार्थ्यांना देण्याचा जो वेळ आहे त्या वेळातच हे सदरची कामं करीत असल्याने याचा निश्चित गुणवत्तेवर परिणाम होतो. आणि आरटीई मध्ये जे वर्णन केलेलं आहे विद्यार्थ्यांच्या तासिकांबाबत कोणतंही इंटरफेअर करता येणार नाही, म्हणजे त्या बदलता येणार नाही, त्याबाबतचा तो कायदा अगदी धाब्यावर ठेवून हे सगळा प्रकार चालू असतो.
अ, सर नक्कीच अ, ते अशैक्षणिक जी कामं असतात त्यामुळे गुणवान अ, विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता आहे ती ढासळतेच, परंतु शिक्षकाचा एक व्याप वाढलेला असतो, परंतु याची कुठलीही प्रकारची दखलही घेतली जात नाही. तर त्याबद्दल आपलं मत काय किंवा आपली जी परिषद आहे त्याबद्दल अ, ती कुठली भूमिका बजावतात, हे असं होऊ नये किंवा यासाठी कुठले उपाययोजना आपण केली पाहिजे?
कसं म्हटलं तुम्ही पार्डून म्हणजे परत
की हे जे शैक्षणिक कामं आहेत अ, त्यासाठी एक अ, विशिष्ट वेळ हवा असतो शिक्षकाला त्याच्या शिक्षणाव्यतिरिक्त, जेणेकरून शिक्षक विद्यार्थ्याला कुठली अ, विद्या अध्ययनामध्ये बाधा येऊ नये. कारण की विद्या दे समोरच्याला प्रदान करणं हे एक अ, खूप विशिष्ट का अवघड काम आहे, जे स- शिक्षक सोडून इतर कोणीही करू शकत नाही. तर ते अशैक्षणिक जे कामं असतात त्यासाठी एक विशिष्ट वेळ द्यावी का, किंवा अजून कुठल्या उपाययोजना आहे ज्याच्या जेणेकरून अ, विद्यार्थ्यांचा वेळ वाया न जाता त्या राबवल्या गेल्याच पाहिजे?
सर, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची स्वतःची मागणी अशी आहे जी आम्ही येत्या काळामध्ये एक त्यासाठीचं मोठं आंदोलन पण घडवून आणणार आहोत की शिक्षकाला जे जे प्रकल्प राबवायला सांगितले जातील, जे जे शैक्षणिक कामाला काम कामांसंदर्भात सांगितलं जाईल, त्यासाठी आवश्यक असलेला वेळ तो कुठून देईल, कोणत्या तासिका कमी करून देईल, या संदर्भाचा सुस्पष्ट उल्लेख असलेले परिपत्रकच आपण द्यावेत, अशा स्वरूपाची मागणी आपण करणार आहोत.
याबद्दल तुम हं. हं.
आणि जेव्हा ती त्या स्वरूपाचे परिपत्रक काळाचा उल्लेख करून देतील त्यावेळेला तासिका जर कमी झाल्यात तर न्यायालयाचा एक असा निर्णय आहे, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेले आहेत, उच्च न्यायालयाने निर्णय दिलेले आहे की विद्यार्थ्यांचा एकही तासिका ही डिस्टर्ब करता येणार नाही.
हं.
शिक्षकांशी संबंधित असलेले जे जे अशा स्वरूपाचे अशैक्षणिक कामं आहेत त्या संदर्भाच्या विविध मागण्या आम्ही जिल्हा परिषद पातळीवरती केलेल्या आहेत. आणि शिक्षकांच्या संबंधी असलेले जे काही विविध सेवा पुरवणं अपेक्षित आहे, विद्यार्थ्यांच्या संबंधी ज्या सेवा पुरवणं अपेक्षित आहे, त्यासाठीचा जो शासकीय सेवा हक्क अधिनियम जो आहे त्याच्या अंतर्गत आपल्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी बाहेर फलक लावावा, त्याचा उल्लेख करावा, या संदर्भाचा सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. लवकरच त्या त्याला अनुषंगून सगळं कामकाज त्यांच्याकडून करून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, अ, आपल्या प- शिक्षक परिषदेकडून जो लढा दिला जातो त्यात शिक्षकाच्या योगदानाबद्दल तुमची काय अपेक्षा आहे, म्हणजे परिषदेची काय अपेक्षा आहे साधारणतः?
हा जो लढा दिला जातो, ह्या लढ्या लढा देत असताना ज्याप्रमाणे एक शिक्षकांचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही हे लढे देत असतो, तर शिक्षकांकडून सुद्धा आमच्या काही अपेक्षा असतात. आम्ही जे विविध आंदोलनं करीत असतो त्या आंदोलनाच्या वेळेला शिक्षकांनी अधिकाधिक संख्येनं आंदोलनात हजर राहावं, विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही म्हणून शिक्षक परिषद जे जे आंदोलन आयोजित करते ते आंदोलन शक्यतो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वेळेत किंवा ज्या वेळेला शाळा असेल त्या वेळेला घेतली जात नाही, तर ज्या वेळेला सुट्टी असेल आणि कार्यालय चालू असेल अशा वेळेला घेण्याचा आपण जाणून बुजून प्रयत्न करतो. त्यावेळेला शिक्षकांनी उपस्थिती दाखवायला हवी. याबरोबरच संघटनेच्या पाठीशी ह्या सगळ्या शिक्षकांनी उभं राहून वारंवार त्यांच्या सभांना उपस्थिती दाखवली पाहिजे. हे सगळं करीत असताना शिक्षक परिषद आणि परिषदेचा नेता या नात्याने मी अशी शिक्षकांकडून अपेक्षा करतो की त्यांनी जास्तीत जास्त साथ देऊन विविध असलेल्या आंदोलनांना उपस्थिती दाखवून आपल्या आणि विद्यार्थ्यांच्या संबंधित असलेले विविध प्रश्न सोडवून घेण्यासाठी आम्हाला पाठबळ द्यावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
अ, नक्कीच सर, तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होतील आणि शिक्षकांना एक नक्कीच न्याय मिळेल. अ, ज्या शिक्षक हा अ, समाजाचा खूप मोठा आरसा आहे किंवा तो एक अ, मार्ग दाखवण्याचा, मार्गदर्शन करण्याची खूप मोठी भूमिका अ, बजावत असतो आणि त्याला सगळ्या सुविधा मिळाव्या, त्याला न्याय मिळावा यासाठी तुमची परिषद, अ, तुमची जी आहे स- संघटना परिषद, ते नक्कीच एक अ, खूप मोठाच मोलाचं योगदान देते आहे. अ, तर या सगळ्या गोष्टीत तुम्हाला यश मिळो, तुमचं आंदोलन सुफळ हो. अ, शिक्षकाला यातून नक्कीच एक लाभ मिळावा, त्याचं जे आहे काम त्याला एक सुखद त्याच्यातून एक दिलासा मिळावा. हा, धन्यवाद सर, तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि अ, सगळ्या शिक्षकांचं एक माहिती पुरवली किंवा त्यांच्या ज्या अ, संबंधित जे जेवढे काही प्रश्न असतील, तुमची जी संघटना काम करताय त्याबद्दल जी काही अ, प्रश्न असतील त्याबद्दल तुम्ही उत्तरं दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.